ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक, संपादक, अनुवादक आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन केल्याची माहिती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जी पी माळी व सचिव विश्वास सुतार यांनी पत्रकार परिषदेत दिली. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर सुनीलकुमार लवटे वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहेत. त्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. यामध्ये ग्रंथ प्रकाशन, गौरव समारंभ, व्याख्यान, चिल्लर पार्टीतर्फे मुलांना चित्रपट दाखवणे असा विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. पत्रकार परिषदेला डॉक्टर प्रवीण चौगुले, डॉक्टर प्राध्यापक टी के सरगर, प्राध्यापक सी एम गायकवाड, भाग्यश्री कासोटे उपस्थित होत्या.
कोल्हापुरातील ज्येष्ठ साहित्यिक, संपादक, समीक्षक, समाजसेवक आणि अनेक उपक्रम राबवणारे व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर सुनीलकुमार लवटे हे सर्व परिचित आहे. अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यानिमित्त डॉक्टर सुनीलकुमार लवटे अमृत महोत्सव समितीच्या वतीनं वर्षभरामध्ये काही उपक्रम राबवून त्यांच्या जीवनकार्याशी सुसंगत असे उपक्रम पार पाडण्याचा विचार समितीने केलेला आहे. त्यानुसार व्याख्यान, ग्रंथ मेळावा, परिषद, चिल्लर पार्टीच्या वतीनं चित्रपट आणि मग अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरांच्या अमृतमय वर्षाचा समारोप अशा पद्धतीनं वर्षभर लवटे सरांच्या जीवन कार्याविषयी आणि त्यांच्या एकूणच समाजसेवेविषयी एक कृतज्ञता म्हणून आणि त्याचं एक चांगल्या पद्धतीनं लोकांच्या समोर एक संदेश जावा म्हणून आमच्या समितीनं काही उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानुसार आज आम्ही आपल्याला ही माहिती देत आहोत.